पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने उद्या पाच सप्टेंबर आहे, पण उद्या <clears throat> Eid या सणानिमित्त सुट्टी असल्याकारणाने आपल्या झेडपीच्या शाळेमध्ये आजच शिक्षक दिन साजरा केला आणि त्या शिक्षक दिनानिमित्त सहावी सातवीतील मुलांनी शिक्षक दिन म्हणून शिक्षक पदावरती काम पाहिले. त्यानिमित्ताने सर्व विद्यार्थ्यांनी आणि सहावी सातवीतल्या मुलं मुली हे ज्यावेळेस शिक्षक होतात आणि शिक्षक झाल्यानंतर आपण मुलासनी कशा पद्धतीनं शिकवतो हे जसा अनुभव आज शिक्षक दिनानिमित्त आपल्या या झेडपी शाळेमध्ये अनुभवास आला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण त्यांच्या काही सेल्फी घेतल्या, काही ग्राफिक घेतली, काही व्हिडिओ बी घेतले. या सर्वांच्या माध्यमातून ही आपल्या झेडपी शाळेचे एक छोटंसं आज शिक्षक दिनानिमित्त झालेल्या वेळेतलं हे कामकाज आणि मी अध्यक्षपदावरती असल्यामुळे आम्ही पण त्या ठिकाणी ह्या शिक्षकांनी कशा पद्धतीनं आज शिक्षण मुलासनी दिलेला अनुभव हे या ग्राफिकच्या माध्यमातून आपण पाहूया.